झोनल ट्रान्सप्लांट कॉर्डिनेशन सेंटरनी नमन दिवस या विशेष कार्यक्रमात मला मुख्य अतिथी म्हणून बोलावलं होतं. ही माझ्यासाठी अत्यंत सन्मानाची गोष्ट आहे. आज अशा कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला ज्यांनी आपल्या जीवाभावाच्या माणसाला गमावल्यावर सुद्धा दुसऱ्याचं जीवन वाचवण्याचा निर्णय घेतला. जेव्हा मन सुन्न होतं, डोळे पाणावलेले असतात आणि काळजावर दुःखाचं मळब असतं, त्या क्षणी मृत्यूच्या क्षणातही जीवनाचा निर्णय घेणं ही सामान्य माणसाची गोष्टच नाही. तो निर्णय घेताना त्या कुटुंबाचा खंबीरपणा, माणुसकीवरचा विश्वास आणि इतरांना वाचवण्याची इच्छाशक्ती हे खरंच प्रेरणादायी आहे. या सगळ्या प्रक्रियेत झोनल ट्रान्सप्लांट कॉर्डिनेशन सेंटरचं काम अत्यंत मोलाचं आहे. योग्य समन्वय, वेळेवर निर्णय आणि कुटुंबाला दिलेला आधार हे सगळं न दिसणारं पण फार महत्त्वाचं काम ZTCC करत आहे. त्यांच्या कार्यास शतशः सलाम. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, अवयवदानाची माहिती, गरज आणि त्यामागचं मोल आपण आपल्या समाजात पोहोचवूया. आपल्या अवयवांनी कोणाचं तरी आयुष्य पुन्हा फुलू शकतं, यापेक्षा मोठं पुण्य अजून काय असू शकतं?